बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक नमस्कार जी। भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक भगवत प्राप्ति करता निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार भव्य सेवक संमेलन आयोजित करण्यात आले आहे। या सेवक संमेलनात सृष्टीचे निर्माता, जगाचे विधाता, स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझ्या कोटी कोटी प्रणाम। आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझ्या कोटी कोटी प्रणाम। बाबांच्या खांद्याला खांदा लावून दैवी शक्ती प्राप्ती करण्यासाठी महान त्यागी बाबा जुमदेवजींना साथ देणारी त्यांची सहचारिणी, आपल्या सर्वांची आई वाराणसी आई या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझ्या कोटी कोटी प्रणाम। या सेवक संमेलनाचे अध्यक्ष महोदय तथा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय रवींद्रजी गायधरे साहेब यांना माझा नमस्कार। या सेवक संमेलनाचे उद्घाटक आदरणीय सन्माननीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव किरणजी राऊत साहेब यांना माझा नमस्कार। तसेच या सेवक संमेलनामध्ये, चर्चा बैठकीमध्ये महान त्यागी बाबा जुमदेवचे स्वागत करणारे तथा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय तुमसरे साहेब यांना माझा नमस्कार। या चर्चा बैठकीमध्ये आदरणीय सन्माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय शेषरावजी शेंडे साहेब यांना माझा नमस्कार। या चर्चा बैठकीमध्ये परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी सचिव तथा माजी कोषाध्यक्ष, माजी संचालक, माजी पदाधिकारी तसेच या भंडारा शाखेचे अध्यक्ष महोदय तथा त्यांचे पदाधिकारी तसेच आमच्या साकोली शाखेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय सन्माननीय मार्गदर्शक मंडळी, ज्येष्ठ सेवक, सेविका, बालगोपाल सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार जी। पहा, मानवाला मानवाशी मानवाप्रमाणे वागणे म्हणजे मानव धर्म। आता आपण या मानव धर्मात आहोत. मग आपण यापूर्वी काय होतो? मानव होतो की नव्हतो? यापूर्वी आपण मानव होतो, पण मानवाचे कार्य करत नव्हतो. मानवाचे कार्य करत नव्हतो, एक दानवाचे कार्य करत होतो. कुठेतरी आपल्यावर कुठल्याही प्रकारचे बंधन नव्हतं. वाटेल तसं आपण वागण्याचा प्रयत्न करत होतो. सृष्टी निर्मात्याने काय केलं? तो गरीब आहे, श्रीमंत आहे, की तो अजून कुठला तरी व्यक्ती आहे, आपण त्याला जर लुबाडलं, त्याची परिस्थिती काय होईल, तो कसा असेल, त्याची अवस्था काय होईल, याकडे आपण लक्ष दिलं नाही. आपण आपल्या स्वार्थाकडे लक्ष दिलं आणि त्याला लुबाडण्याचे काम केलं. त्याच लुबाडण्यामुळे आपल्यावर दुःख आलं आणि या दुःखामुळेच आपण परिस्थितीला, गंभीर परिस्थितीला आपण तोंड दिलं. कुणाला शारीरिक व्याधी झाली, कुणाला आर्थिक झाली, कुणी दारू पिऊ लागला, ज्याला वाटलं तसं तो शोक करू लागला. म्हणजे मानव हा मानव राहिला नाही, एक दानव बनला. आणि मग जेव्हा दुःख आलं तेव्हा सयामेला आपण पडू लागलो, डॉक्टरकडे गेलो, हकीमाकडे गेलो, जो व्यक्ती सांगेल त्याच्याकडे आपण पळत गेलो, पण त्याचा काही पर्याय, काही अर्थ झाला नाही. शेवटी अंतिम एक दार आपल्याला खुला मिळाला, जो परमात्मा आहे. आणि कुणाच्या तरी माध्यमातून सन्माननीय मार्गदर्शकांकडे आपण गेलो. मार्गदर्शकांना आपल्याला सांगितलं की आपल्याला या ठिकाणी यायचं आहे तर मरावं लागेल. आता मरावं लागेल म्हणजे कसं मरायचं? कसं मरायचं? आपण सर्व मेलो त्यावेळेस, आपण मेले आहोत, कारण आपल्याला काही जमत नाही. फक्त आपल्याला कर्म करायचे आहेत. मार्गदर्शकांनी सांगितलं आहे की आपण तत्व बाबाच्या आदेशाचे पालन करा, तत्व शब्द नियम वागा, सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण कुटुंबात आणि सेवकात कराच करा. तेव्हा आपण मार्गदर्शकांनी जे सांगितलं, ज्या दिवसाने आपण पहिल्या दिवशी गेलो, त्यांनी जे सांगितलं, जे मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनामध्येच, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण आपलं होकार दिलं आणि पहिल्या दिवशी आपण आपल्या घरी भगवंताची ज्योत लावली. त्या दिवसापासून आपल्याला त्या दुःखातून मुक्तता मिळावी लागली. पहिला अनुभव आपल्याला मिळाला. या अनुभवातूनच पुढे आपल्याला शिकायचं आहे. आपल्याला तत्व शब्द नियम दिलं, सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण कुटुंबात आणि सेवकात केलंच पाहिजे. नाही केलं तर काय होईल?
दुःख दूर झालं, नवं झालं, म्हणजे आपण गब्बर बनलो. कोण आपल्यापेक्षा श्रेष्ठ, कोण मार्गदर्शक? मार्गदर्शकाला विचारायचेच नाही, मार्गदर्शकाला विचारायचेच नाही, मला विचारा, असं होत नाही. मार्गदर्शक हा आपल्या प्रमुख मार्गदर्शक आहेत ते, कारण मंडळाने एवढे मोठे मार्गदर्शक बनवलेत. कशासाठी बनवलं? मंडळ तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून मार्गदर्शकांच्या माध्यमातून सेवकांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे, म्हणून मंडळाने मार्गदर्शकाची स्थापना केली. मार्गदर्शक आपल्याला मार्गदर्शन वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात आणि त्यांचे ऐकलं पाहिजे. कुटुंब चालवत असताना कुठेतरी आपल्याला आपण चुकतो. कशामुळे? कर्मामुळे चुकतो. माझे कर्म कसं, तुमचे कर्म कसं. बाबांनी या मार्गाला कर्मावर आधारित ठेवलाय. ज्याचे कर्म चांगलं त्याला फळ चांगलं, ज्याचे कर्म वाईट त्याचे फळ वाईट. जर आपण एखाद्याला सांगितलं, मी माझ्या स्वार्थासाठी तुम्हाला म्हटलं तुम्हाला असं वागावं लागेल, एखाद्या मार्गदर्शकांना सांगितलं असं वागावं लागेल, मग आपण संघटना बनवतो. पण कशासाठी? माझ्यासाठी. माझ्यामुळे तुमचे जीवन नुकसान होईल ना. मी सरळ मार्ग सांगेन, मी सरळ मार्ग नाही सांगेन. मी स्वार्थासाठी जो सरळ मार्ग आहे त्याला सोडून दुसरीकडे जायला सांगेन. आपण जर गेला तर काट्या गोड्या तिथून घडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जो बाबांनी दिले सरळ मार्ग आहे त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करा. कुठलाही व्यक्ती आपल्याला काही सांगत असेल, तू असं वाग तसं वाग, आपल्याला भगवंताने बुद्धी दिली आहे, त्या बुद्धीचा वापर करायचा आहे. मला सांगणारा व्यक्ती सत्य सांगतो की असत्य सांगतोय, मला सांगणारा व्यक्ती आपल्या स्वार्थ सांगतोय की दुसऱ्याच्या स्वार्थासाठी सांगतोय, हे ओळखलं पाहिजे. पण ती ओळखण्याची संमती आपल्याजवळ नाही आहे, पण करून घेण्याची पद्धत नाही आपल्याजवळ. कारण आपल्याला पद पाहिजे. पद कशासाठी? पदासाठी आपण मार मारतो. मला हा पद मिळाला पाहिजे, मला तो पद मिळाला पाहिजे. आणि मी शिकलो नाही अजूनही, मला कुठेतरी शिकायचं आहे, साधे सेवकाकडूनही शिकायचं आहे, जो वाईट सेवक असेल त्याच्याकडूनही शिकायचं आहे, चांगला सेवक आहे त्यांच्याकडूनही शिकायचं आहे. शिकण्याचा प्रयत्न करा. हा मार्ग तत्वशब्द नियमावर आहे, सत्य मर्यादा प्रेमाच्या आचरणावर आहे. आचरण जर शुद्ध असेल तर कर्म चांगले राहतील, आचरण जर अशुद्ध असतील तर कर्म वाईट होतील.
काय होईल? कर्म वाईट होईल. एवढी मोठी आपल्याला दैवी शक्ती दिली. सायंकाळची प्रार्थना मिळतो आपण, सकाळी येतो, विनंती करतो, भगवंताला मागतो. सायंकाळी येतो, विनंती प्रार्थना करतो, माफी मागतो, भगवंताला मागतो, बाबा मला काय द्या? नोकरी द्या, माझा मुलगा नोकरीवर लागला पाहिजे. एक लागला पाहिजे सांगितलं, एक लागला तरी दुसरं लागलं मिळालं पाहिजे, मला बंगला मिळाला पाहिजे, माझा धंदा चालला पाहिजे. मागण्याचं काम आपलं करतो, पण देण्याचं काम मग बाबांनी म्हटलं तर मला दे, काय देतोस? दुकानामध्ये गेल्यानंतर काय देतो आपण दुकानदाराला? पैसा देऊन त्याच्याकडून काय घेतो? वस्तू घेतो. त्यानंतर पुन्हा जातो, भाऊ माझ्याकडे पैसे नाहीत, उधारी दे, देऊन देतो. पुन्हा जातो काही दिवसांनी, भाऊ मला उधारी दे, देऊन देतो. पुन्हा जातो, उधारी मागतो, देऊन देतो. चौथा वेळ त्याची सत्य मर्यादा प्रेमा निघून जातो आणि मग म्हणतो, भाऊ माझी तू उधारी आहे ते अजूनही दिलं नाही, आता तुला देणं बंद, आता मी तुला काही देऊ शकत नाही. बाबांची तसंच आहे, भगवंताही तसंच आहे. आपण मागून मागून मागतो, दररोज मागतो, पण बाबांना काय, बाबाही आपल्याला मागतात ना, काय मागतात? सत्य मर्यादा प्रेमाचं शुद्ध आचरण आपल्याला मागतात, ते आपल्याला दररोज देणेच आहे. जो देईल तो घेईल, जो देणार नाही तो काय घेणार? मग आपल्याला द्यावंच लागेल आणि कुटुंबात सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करावंच लागेल. नाही करणार कुटुंब उद्ध्वस्त होईल. कुटुंबाला शिकवायचं आहे. कुटुंबामध्ये दोन पती पत्नी असतात, मुलं बाळ असतात, मुलं बाळ असतात, काय करतात पती पत्नी? जर खरोखर सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण असतील तर मुलंही तसं होतील, अन्यथा काय होईल? कितीही आपल्याजवळ संपत्ती असेल, कितीही गाडी घोडी असेल, पण आपण जर त्या मुलांना संस्कार दिले नसतील तर काय होईल? मुलं असलेली बिल्डिंग नष्ट करू शकतात, असलेली संपत्ती दूर करू शकतात. म्हणजे आपल्याजवळ काही राहणार नाही. खरी संपत्ती आपली कोणती? मुलं आहेत. मुलांना शिकवायचे आपल्याला, लहान लहान मुलं असतात, शिकवायचे आहे. मॅडमने सांगितलं आताच, घरचं कुटुंब आणि कुटुंबातील लोक. शाळेचे एक मुख्याध्यापक म्हणून काम करतो आहे, एका शाळेचे मुख्याध्यापक म्हणून मी काम करतो आहे. ज्या ठिकाणी काम करतो आहे त्या ठिकाणी त्या संस्थेवर प्रशासक आहे आणि त्या प्रशासकीय अधिकारी म्हणून तिथला मी सचिव म्हणून काम करतो आहे. तिथेही मला जावं लागतो. संस्थेचे केसेस असतात, चॅरिटी कमिशनरचे केसेस असतात, तिथेही जावं लागतो.
संस्थेचे कामही असतात आणि ज्याचा सुदैव असतो, मी या ठिकाणी नाही म्हणता नाही, मला साकोली शाखेच्या अध्यक्षपदही मिळालं. माझी इच्छाही नव्हती, साहेबांना सांगितलं तर माझी इच्छा नाही हो, पण फॉर्म तर भरा, करू, का करायचं होईल. फॉर्म भरला आणि भगवंताने योग दिलं. म्हणजे कर्म जर चांगले असतील ना, मागण्याची गरज पडणार नाही, मागण्याची गरज पडणार नाही. कर्म हे आपल्या कर्माचे फळ आपल्याला चांगलं मिळत असतो आणि ते मिळतात. साधंसं उदाहरण एक माझ्या कुटुंबाच्या देतोय. 1993ला, 98ला माझा लहान मुलगा गर्भाशयात असताना शेवटच्या क्षणी तो दगड बनला होता, हलतच नव्हता, त्याची हालचालच बंद होती. आणि मग काय झालं, आमच्या बाबासाहेबांच्या इथे या मार्गाची रूपरेषा होती. तिला वाटलं की मला मार्ग घ्यायचा आहे, मी मार्गाकडे, मार्ग म्हणजे मामाकडेच जाणार, मार्गच घ्यायचा आहे. आणि मग अशा अवस्थेत शेवटच्या क्षणी मी तिला तिच्या मामाकडे घेऊन गेलो, परंतु मामा घरी नव्हते, नागपूरला गेले होते, दवाखान्यामध्ये भरती केलं. माझा एक साळा आहे, त्यांनी तीर्थ बनवून दिलं आणि त्या तीर्थामधून, त्यावेळेस मी मार्गात नव्हतो, त्या तीर्थामधून 5 मिनिटात त्याची जी अवस्था होती ती खुलून गेली, म्हणजे गर्भाशय हलायला लागला. काही दिवसांनी डिलिव्हरी झाली, मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर ती मामाकडेच थांबली, त्याच्यानंतर ती आईकडे थांबली. तिच्या मामाने सांगितलं की जावे म्हणे तुमच्याकडे, आमच्याकडे परमात्माचा एक कार्यक्रम आहे, तुम्ही या म्हणे. परंतु त्यांना हो म्हटलं मी, पण मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, गेलो नाही. आणि शेवटी काय झालं, पुन्हा त्या बाळाची तब्येत बिघडली. 2.5 किलोचा बालक 1.5 किलोवर आला, ज्याची अवस्था एकदम शून्य झाली होती. त्याच्या ज्या नैसर्गिक क्रिया थांबल्या होत्या, दूध पिणं बंद होतं, बाथरूम बंद झाल्या होत्या. मला जेव्हा बोलवलं, मी गेलो, गेल्यानंतर माफी मागितली आणि तीर्थ घेऊन घेतला, तर पूर्णपणे त्या ज्या संपूर्ण क्रिया पूर्ववत सुरू झाल्या, ते पूर्ववत सुरू झाल्या. आणि आज तो मुलगा माझ्या आर्मीमध्ये आहे, मणिपूरला आहे. आणि पहिला मुलगा, मोठा मुलगा माझ्या भंडाऱ्याला बँकेमध्ये आहे. मग सांगायचं असं की माझं जे कुटुंब आहे सुखी समृद्ध आहे, काहीही कमी नाही. आणि मला जेव्हापासून मला साहेबांनी म्हटलं की इथे काम कार्यक्रमात जायचं आहे, मी जात असतो. सन्माननीय मार्गदर्शक जे बाबामध्ये विलीन झालं असे विदारामजी सार्वे साहेब त्यांनी जेव्हा मला जे सांगितलं, या ठिकाणी कार्यक्रमाला जायचं आहे, त्या ठिकाणी जायचं आहे, लिस्ट बनवायची, विचारायची गरज नाही, लिस्ट बनली, तुमचं नाव तिथं आहे, हो साहेब जायचं आहे म्हणजे जायचं आहे. म्हणजे जेवढं जास्त आपण भगवंताकडे लक्ष देऊ तेवढं आपलं कर्म चांगले असतील. ज्ञान मरस परस योगी, म्हणजेच आपण जे चांगल्या माणसाच्या जेवढ्या वेळ आपण थांबू तेवढं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचू शकतो आणि तो घेण्याचं काम करायचं आपल्याला, ज्ञान घेण्याचं काम करायचं, प्रत्येकाने घ्यावंच. आणि तो मिळेल कुठून? या सत्संगामधून मिळेल. ज्याने या सत्संगाला सोडलं त्यांनी भगवंताला सोडलं, भगवंत त्यांना कधी साथ देणार नाही. असो, वेळेच्या भान ठेवून मी माझे दोन शब्द इथे पूर्ण करतो. माझ्या बोलण्यात कदाचित कळत नकळत ज्या चुका झाल्या असतील किंवा कोणाला जर लागलं असेल, सर्वप्रथम मी भगवान बाबा यांना क्षमा मागतो, मला क्षमा करा. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो, मला क्षमा करा. आदरणीय सन्माननीय मंच, सर्व सेवक सेविका, बाल गोपाल सर्वांना मी क्षमा मागतो, मला क्षमा करा. सर्वांना माझा नमस्कार.